नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर.
नमस्कार. नर्मदे हर हर, नर्मदे हर हर.
तर हे आमचे गावकरी सगळे, आम्ही सगळे सोबत आहे. आमचे पाच जणांचा ग्रुप आहे. काही आमचे आता पलीकडून बसलेले आहे.
सहा जण.
तर हे बाबा परभणी आले, हे आम्हाला भेटले. तर बाबा तुमचं वय? सत्याऐंशी वय आहे. बाबा ह्या वयात आता परिक्रमाला आलेत. बाबांचं इकडं बॅग आहे, पंधरा वीस किलो बाबा वजन घेऊन चालतात अजून पण. बाबाचा प्रवास, बाबा प्रवास कसा चालू तुमचा?
नंबर एक, एकदम चांगला फ्रेश.
एकदम चांगला. तुम्हाला कशी वाटली परिक्रमा करावा म्हणून?
आणि ये बरं या वाटते ते पुन्हा बी
ही आता कितवी परिक्रमा आहे तुमची मग?
पहिलीच आहे.
पहिलीच.
हा, हाय ती हाय.
मग आता शेवट लोक येणार, पूर्ण होणार?
शेवट टोक येणार, पूर्ण होणार.
बरोबर.
बरं.
तर बाबा साडेतीन हजार किलोमीटरची परिक्रमा आहे, एवढे चालू शकता का तुम्ही?
हा. हो, चालू शकतो मी, चालू शकतो.
तर तुमच्या घरच्यांनी कसं काय परमिशन दिली तुम्हाला इतक्या लांब?
परमिशन म्हणजे जाऊ देईना गेले मला.
नाही मग कसं काय आलं मग तुम्ही?
हां हां. मी मी मला मला काही केलं तर मी मरो वाचो किंवा काही हो, नर्मदा जाणे मी जाणे. हां, कृपा
हे नर्मदा मैयाची कृपा का आपण इथपर्यंत आलोय.
इथपर्यंत आलो. हां, मग शेवटला मुलगा बी मुलगी वाट लावा आली मला. मग हे बाबा आपले ऐकत नाहीत म्हणून त्यांनी ओंकारेश्वरापासून मला वाट लावून आणलं.
हा
हे दुसरे माणसं मला भेटले, त्याच्या सकृती मला केलं आणि ते म्हणले आता याला सांभाळा आमच्या बाबाला. मग ते म्हणले त्यांची काय फिकीर नाही, मी तुमच्या घरी आणून पोहोचतो. म्हणजे अमोल म्हणणार एक मनुष्य माझ्या संग, ते मला तुमच्या घरी आणून पोहोचती करतो मी तुमच्या बाबाला, त्याची काय फिकीर नाही.
हा तुमचं गाव?
गाव आहे आमचं पालम तालुका, जिल्हा परभणी, गावराव राजूर, हराळ महादेव,
हा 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 पारनेर का आपला परभणी जिल्हा?
परभणी जिल्हा.
परभणी जिल्ह्यातून तुम्ही
हा, पालम तालुका, गंगाखेड पालम.
गंगाखेड पालम.
हा, गाव मुक्काम राव राजू जन्मभूमी.